News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगर हादरलं! एका लग्नाच्या वादातून परिवारात थेट युद्ध! फॅमिली ड्रामा की अॅक्शन थ्रिलर? अहिल्यानगरमध्ये चुलत्याचा चुलत भावावर घातक हल्ला. अहिल्यानगरमध्ये एकाच कुटुंबातला गोंधळ ऐकून तुम्हीही विचार करत असाल की हा कौटुंबिक वाद आहे की ॲक्शन सीन? किशोर जयसिंग पठारे आणि त्यांची पत्नी मनीषा यांनी आपल्या पुतण्याला महेश सोपान पठारे बालविवाह रोखण्याची शिक्षा द्यायचं ठरवलं. कार्तिकी किशोर पठारे हिचं अल्पवयात लग्न लावून दिलं जात असल्याची तक्रार महेशने चाइल्ड हेल्पलाईनला दिली आणि इथूनच सुरू झाला सुडाचा खेळ. बाल सुधा सुधारगृहाबाहेर संपूर्ण पठारे परिवार आमनेसामने आला आणि एका क्षणात सर्वांनी W W E finishing moves वापरायला सुरुवात केली. किशोर आणि मनीषा यांनी संतोष त्रिमुखे आणि मच्छिंद्र पठारे यांना सोबत घेत विटा, दगड आणि लाथाबुक्क्यांनी हल्ला केला. विशेष म्हणजे आई सुरेखा सोपान पठारे यांच्यावर इतका हल्ला झाला की त्यांचा उजवा पाय फ्रॅक्चरच झाला. आजी सुमन, वडील सोपान आणि भाऊ गणेश यांनी परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न केला, पण हल्लेखोर एवढ्या टोकाला गेले होते की पोलिसात तक्रार देण्याशिवाय पर्याय उरला नाही. सध्या पोलीस किशोर पठारे, मनीषा पठारे, संतोष त्रिमुखे आणि मच्छिंद्र पठारे यांच्या मागावर आहेत. या कौटुंबिक संग्रामाचा पुढचा अध्याय काय असेल हे पाहणं आता इंटर इंटरेस्टिंग ठरणार आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.